लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता कलाने खूप मोठं सत्याचा शोध घेतलेला आहे आणि इतकंच नाही तर चांदेकरांना खूप मोठ्या अडचणीतून सोडवून आता तिने अद्वैतचा विश्वास पुन्हा एकदा जिंकलेला आहे. खोटारड्या नैनीला ऐन लग्नाच्या वेळेला कलाने असं काही थोबाडीत मारून जागं केलंय की आता नैनाची हवा टाईट झालेली आहे. खोटारडे रिपोर्ट घेणाऱ्या नैनाला सगळ्यांच्या समोर आता मात्र असं काहीतरी कलाने सांगितलंय की ज्यामुळे हे लग्न पण मोडत नाही, कला खोटारडी पण सिद्ध होत नाही, नैनाचा खोटारडेपणा मात्र आता सगळ्यांच्या समोर येतो. आता नक्की कलाने असं काय केलंय की लग्न सुद्धा होतं, म्हणजे साप भी मर जाए और लाठी भी ना टूटे, असं कलाने काय केलं असतं की लग्न सुद्धा होतं आणि आता नैनाचा खोटारडेपणा पण समोर येतो आणि कलावरती कोणताही आरोप लागत नाही. उलट उलट अद्वैतच्या मनामध्ये विश्वास संपादन करण्यामध्ये कला यशस्वी होते. आता नक्की कलाने काय केलं हे आपण या भागामध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे नैना रिपोर्ट करण्यासाठी जाते, त्यावेळेला अद्वैतने आता राहुलला बाहेर ठेवलेलं असतं. राहुलला सांगितलेलं असतं की तू जाऊ नको, हे लेडीज आहेत ना, मग त्या दोघी जणी आत जातील आणि त्या दोघी जणी आतमध्ये जाऊन चेकिंग करतील, तू थांब, माझा कलावरती पूर्णपणे विश्वास आहे. आता कलावरती ह्याचा इतका विश्वास म्हटल्यावरती नैनाचा तर राग नुसता उफाळून येत असतो. म्हणजे चांदेकरांचा सर्वेसर्वा असणारा हा अद्वैत फक्त आणि फक्त कलावरतीच विश्वास ठेवतो आहे. खरं तर हे सगळं माझं होतं, पण मीच माझ्या हातून हे घालवलं, पण कलाला पण मी हे मिळू देणार नाही. तिचा अद्वैतवाचा विश्वास मी आता पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकेन, असं म्हणत इकडे आता खूप मोठा प्लॅन करत नैनाने आता मात्र कलाला अद्वैतच्या नजरेत पाडण्याचं ठरवलेलं असतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. आता मात्र अद्वैत सांगतो, कला तू जा. कला आणि नैना आत येतात, ब्लड सॅम्पल घेतले जातात आणि आता नैना विचारत असते की तुम्ही मला सांगा किती वेळात रिपोर्ट येतील, म्हणजे ते रिपोर्ट घेऊन मी जाईन. त्यावरती आता मात्र नर्स सांगते थोड्याच वेळामध्ये तुम्हाला रिपोर्ट मिळतील. मग कला सांगते काळजी करू नकोस नैनाताई, तू घरी जा, तू घरी जा आणि तुला रिपोर्ट मी आणून देईन, तू काळजी करू नकोस, रिपोर्ट तुझ्यापर्यंत पोहोचण्याची गरजच नाहीये, ते रिपोर्ट चांदेकरांपर्यंत पोहोचायला पाहिजेत. चांदेकरांना हे रिपोर्ट ज्या वेळेला पोहोचतील ना त्याच वेळेला सगळं सिद्ध होईल आणि तुमचं लग्न लवकरात लवकर होईल, असं म्हणत आता मात्र कलाने इकडे नैनाला गाफील ठेवत खूप मोठा प्लॅन करायचं ठरवलेलं असतं. पण इकडे नैना हळूच त्या आता नर्सला शब्द टाकते की ताई ते पैसे. नर्स म्हणते पैसे काय पैसे, तुम्ही रिसेप्शनवरती पैसे द्या. असं म्हणत नर्स आता इकडे नैनाचे बरोबर 12 वाजवते आणि कोणताही रिपोर्ट खोटारडा देण्यासाठी ती ॲक्च्युली नकार देते. नैना प्रयत्न बरेच करते पण या सगळ्यामध्ये खोटे रिपोर्ट देण्यासाठी नर्स मात्र काही तयार होत नाही. मग आता नैनाला घरी सोडण्यासाठी कला आणि अद्वैत पुन्हा एकदा निघतात. त्यावेळेला राहुल विचार करत असतो, काय करू मी, हे रिपोर्ट कसे खोटे करू, मी हे रिपोर्ट आता त्या नर्सकडे जातो, तिला पैसे देतो आणि तिला सांगतो की हे रिपोर्ट खोटे कर म्हणून. काय करू काय करू असा विचार करत आता मात्र राहुलना खूप टेन्शन आलेलं असतं. पण त्याच वेळेला राहुलला या सगळ्यामध्ये आता मात्र काहीच करता येणार नसतं, कारण नियतीच्या मनात वेगळं असतं. नैना आणि राहुल दोघं जण रिपोर्ट बदलण्यासाठी जाणार असतात. नैना पैसे देऊन पॉझिटिव्ह, राहुल पैसे देऊन निगेटिव्ह. पण नियतीने वेगळाच डाव रचलेला असतो जो या दोघांना माहीत नसतो. आणि आता कला आणि अद्वैत मात्र जे काही खरं आहे ते सगळ्यांच्या समोर येऊ दे म्हणून प्रयत्न करत असतात. कला आणि अद्वैतच्या मनामध्ये मात्र आता लवकरात लवकर हे लग्न झालं म्हणजे उगाचच या सगळ्यामध्ये टेन्शन नको, उगाच कुणाला या सगळ्यामध्ये त्रास नको असा हेतू असतो. पण या सगळ्यामध्ये नियती एक वेगळाच प्लॅन रचते. आता घरी आल्यावरती अद्वैत सांगत असतो, हे बघ राहुल, तुला मी एकच गोष्ट सांगतो, या सगळ्यामध्ये जर का कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा झाला तर मला चालणार नाही. जांदेकरांची इज्जत आता आपल्या हातामध्ये आहे असं म्हणत अद्वैत आता इकडे राहुलला धमकी देतो. राहुल म्हणतो पण माझा याच्यावरती विश्वास नाहीये, मी स्वतः जाऊन ते रिपोर्ट आणणार. अद्वैत म्हणतो तू एकटा नाही, तू एकटा नाही तर मी सुद्धा तुझ्यासोबत येईन, मग आपण रिपोर्ट आणूया असं म्हणत अद्वैत आणि आता राहुल दोघ जण रिपोर्ट आणण्यासाठी जातात. आणि आता इकडे रिपोर्ट चक्क पॉझिटिव्ह आलेले असतात, म्हणजे एक वेगळाच खेळ सुरू झालेला असतो. आता मात्र रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यावरती मग मात्र नैना म्हणते, बघितलं, माझ्यावरती अविश्वास दाखवत होतात तुम्ही, माझ्यावरती अविश्वास दाखवून माझ्यावरती खोटारडेपणाचा आरोप केलात, पण या सगळ्यामध्ये मी तुम्हाला कुणालाही घाबरणार नाहीये. आता बास झालं, या सगळ्यामध्ये मी खरी आहे हे सिद्ध झालं. मला माझ्या स्त्रीत्वाची किंमत मोजावी लागली, माझ्यावरती खोटे आरोप केलेत असं म्हणत नैना रडायला लागते. पण रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यामुळे संगीता खुश असते आणि ती म्हणते बरं झालं रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, म्हणजे कलावरती कोणतं बालंट यायला नको, कला काही खोटं बोलत नाहीये हे सगळ्यांच्या समोर यायला पाहिजे असं म्हणत मग मात्र इकडे आता इकडे सगळेच जण आता खुश होतात की रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. या सगळ्यामध्ये मग मात्र कला आता भेटायला येते आणि ती म्हणते आई तू काळजी करू नकोस, रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत, लवकरात लवकर लग्नाची तयारी सुरू कर. यावरती मग मात्र इकडे तिला नैना म्हणते का आता का आधी किती तू करत होतीस काहीतरी घाई वगैरे आणि आत्ता का आत्ता लगेच झालं का? म्हणजे हे रिपोर्ट पॉझिटिव्ह यावे यासाठी तुम्ही सगळ्यांनी किती मला त्रास दिलात, पण हे रिपोर्ट अखेर पॉझिटिव्ह आलेलेच आहेत. त्यामुळे आता आता मी म्हणेन त्याचप्रमाणे लवकरात लवकर लग्न झालं पाहिजे असं म्हणत मग मात्र नैना आता लवकरात लवकरची तारीख काढा म्हणून सांगायला लागते. कला सांगते तेच सांगायला आले, 2 दिवसानंतरची अद्वैतनी तारीख ठरवलेली आहे, 2 दिवसात तुमचं लग्न होईल असं म्हणत फायनली आता मात्र कलाने इकडे आता नैनाला 2 दिवसांनी लग्न आहे हे सांगितल्यावरती नैना खुश होते आणि विचार करते आता त्या सौरवला मूर्खाला मला मॅनेज करायला पाहिजे. म्हणजे मूर्ख सौरवने जर का आता काही गोंधळ घातला तर मात्र प्रॉब्लेम होईल. पण हे रिपोर्ट मॅनेज कोणी केले, रिपोर्ट पॉझिटिव्ह कोणी आणले? ॲक्च्युली नैनाने रिपोर्ट पॉझिटिव्ह आणलेलेच नसतात, म्हणजे नैनाचे पैसे देऊन झालेलेच नसतात. मग हे काम कोणी केलं, हे सौरवने केलं असेल का असा नैना विचार करते. आता मात्र नैनाला काहीच कळत नाही की नक्की आपल्यासोबत काय चाललंय ते. नैनासोबत आता खूप मोठा गेम होणार असतो आणि तो गेम दुसरा तिसरा कोणी नाही तर करणार असते ती म्हणजे कला. फायनली लग्नाचा दिवस येतो. लग्नाचा दिवस आल्यावरती इकडे आता कला अद्वैतला सांगत असते, मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला ना अजूनही काही गोष्टींचा खुलासा होत नाहीये. अद्वैत म्हणतो काय गोष्टी? यावरती कला सांगते आपण एक काम करूया, ज्या हॉस्पिटलमध्ये आपण नैनाताईला घेऊन गेलो होतो ना तिकडे पुन्हा एकदा जाऊया का, कारण आता मला कोणतीही रिस्क घ्यायची नाहीये. अद्वैत म्हणतो का, तुला का असं वाटतंय, तुला अजूनही काही डाऊट आहे का? यावरती कला म्हणते हे बघ डाऊट नाही, आता मी चांदेकरांची सून आहे. या सगळ्यामध्ये जर का पुन्हा काही गडबड झाली तर चांदेकरांची एक सून म्हणजे एक जबाबदार सून म्हणून मला आता माझं स्थान गमवायचं नाहीये. तू माझ्यावरती जो विश्वास दाखवलायस ते स्थान मला खरंच गमवायचं नाहीये आणि यासाठी मला मात्र आता हे सगळं करायलाच हवे. मी तुला एकच गोष्ट सांगते की आपण पुन्हा एकदा जाऊया, पुन्हा एकदा तिकडे जाऊया आणि काय आहे ते बघून घेऊया असं म्हणत मग मात्र ती आता अद्वैतला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघते. त्याच वेळेला आता अद्वैत आणि कला यांच्या हातात जे रिपोर्ट लागतात ते रिपोर्ट मात्र आता भयानक असतात आणि नर्सकडून समजलेलं सत्य भयानक असतं. इकडे आता सौरवची पण भेट होते आणि नैनाचा खरा डाव सगळ्यांच्या लक्षात येतो. नैना सौरवला मेसेज करत असते, सौरव तू माझ्या रिपोर्टचं तर मॅनेज केलंस, पण यापुढे कसं काय? यापुढे जेव्हा जेव्हा मला गरज लागेल त्या त्या वेळेला तुला मात्र आता मला भेटायला यायला लागेल किंवा माझ्यासाठी उभं राहायला लागेल, असेच रिपोर्ट मॅनेज करायला लागतील. हा मेसेज नैनाचा आता मात्र कला वाचते. कला आता इकडे मेसेज वाचते, नैनाची लग्नाची तयारी चालू असते. त्यावेळेला कलाने हा मेसेज वाचल्यावरती मग मात्र कला हादरते आणि नैनाताई तू हे रिपोर्ट मॅनेज केलेस का?
तू हे खोटं केलंस का? असं म्हणत आता कला हदरते. म्हणजे आपल्याकडून इतकी मोठी चूक झाली, काय करावं बरं? अद्वैतला सगळं सांगावं का? आता मात्र माहेरी आलेल्या कलाला जबरदस्त धक्का बसतो. नैनाने रिपोर्ट मॅनेज केलेत हे समजल्यावरती कला हदरते आणि विचार करते, जर का सगळ्यांच्या समोर पुन्हा हे सत्य आलं तर मात्र मी खोट्यात पडेन. म्हणजे मीच या सगळ्यामध्ये या सगळ्याला भरीस पडले असं सांगायला राहुल मोकळा आणि मग मला काहीही करता येणार नाही. नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला सत्य अद्वैतला सांगायलाच पाहिजे. आता अद्वैतला खरं सांगून कला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. नैनाताईने रिपोर्ट मॅनेज केलेत, नैनाताईने सौरवला मेसेज केलेला मी पाहिलेला आहे, नैनाताईचा मेसेज मला दिसलेला आहे, नैनाताईने हे मुद्दाम केले, रिपोर्ट मॅनेज केले. अद्वैत म्हणतो काय बोलतेस तू? कला म्हणते हो, मी म्हटलं होतं ना मला काहीतरी डाऊट येत आहे म्हणून. असं म्हणत मग मात्र आता इकडे कला आणि अद्वैत दोघं जण हॉस्पिटलमध्ये जातात, नर्सची भेट घेतात, पण नर्स सांगते नाही, हे रिपोर्ट त्यांचे पॉझिटिव्ह आलेत, कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये हयगय झालेली नाहीये. नैना खरंच प्रेग्नेंट असते, पण हे नैनाला पण माहीत नसतं, म्हणून ती खोटे रिपोर्ट करत असते. पण नियतीने ॲक्च्युली डाव खेळत नैनाला प्रेग्नेंट केलेलं असतं आणि कलाला नैनाच्या जाळ्यातून वाचवलेलं असतं. म्हणजे खोटं सांगत कलाला अडकवणाऱ्या नैनाचा डाव पूर्णपणे उधळतो आणि अद्वैतचा कलावरचा विश्वास ठाम होतो. म्हणजे ही मुलगी फक्त आपल्या कुटुंबाची बाजू न घेता सगळ्या बाजूने विचार करते. असा विचार करत अद्वैत आता कलावरती पूर्णपणे विश्वास दाखवतो आणि पुन्हा एकदा अद्वैतचं मन कलाने जिंकलेलं असतं.